आजी, शेंगोळी खूप चांगली झाली आहे. हॅलो गाईज, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. आजची रेसिपी आहे शेंगोळी. चला आता शेंगोळी आपण कशी केली आहे ते आपण पाहू शकतो. चला.
नमस्कार, आज आपण शेंगुळ्याचं कालवण करणार आहोत. काही ठिकाणी त्याला गोळ्याचं कालवण पण म्हणतात. तर हे हुलग्याचं पीठ आहे, ते घेणार आहोत आपण. त्याच्या चवीप्रमाणे आपण मीठ टाकणार आहोत आणि थोडंसं लाल तिखट टाकणार आहोत. आता हे पीठ आपण व्यवस्थित थोडंसंच पाणी याला खूप कमी लागतं, पाणी टाकून मळून घेणार आहोत. आता थोडंसं थेंबर तेल घेऊन मी हे व्यवस्थित मळून घेणार आहे. आता हा गोळा मी तेल लावून व्यवस्थित मळून घेतला. आता आपण त्याची शेंगोळी करणार आहोत. आता आपण या कालवणासाठी वाटणासाठी काय काय घेतले ते बघूया. हे खुरासणी घेतले 2 चमचे भाजून, कांदे 2 कापून पातळ कापून भाजून घेतलेत, खोबरं अर्धी वाटी कापून भाजून घेतले, हे लसणाच्या पाकळ्या घेतल्या 10-15 आणि कोथिंबीर घेतली. एवढं आपण आता मिक्सरमध्ये व्यवस्थित वाटून घेणार आहोत. आपली कढई गरम झाली आहे, तेल टाकून घेणार आहोत आपण. त्यात जिरं टाकलं आहे. आता त्यामध्ये आपण केलेलं वाटण टाकून घेणार आहोत. ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मग ते परतलं जातं तेलामध्ये. आता आपण त्यात हळद पावडर टाकून घेतली. आता आपण धना पावडर आणि घरगुती काळा मसाला टाकून ते परतून घेणार आहोत तेलामध्ये व्यवस्थित. आणि याच्यात गरम पाणी टाकणार आहोत. आपण चवीप्रमाणे याला मीठ टाकणार आहोत आणि याला उकळी आल्यानंतर याच्यात आपण शेंगोळी टाकणार आहोत. शेंगोळी कालवणात टाकून घेणार आहोत. उकळी आली, आता कालवणात टाकून घेतली. आता हे 15-20 मिनटं चांगलं शिजवून द्यायचं. आता आपलं कालवण तयार आहे. वरून आपण कोथिंबीर टाकून घेऊया.
तर तयार आहे आपली बाजरीची भाकरी, कालवणही तयार आहे आपलं. तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. Thank you.